हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण आलू मटर पुलाव पाहणार आहोत, ते पण फक्त 5-6 मिनिटांमध्ये कढईमध्ये बनवणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. गॅस ऑन केली आहे. तेल मस्त असं तपलं की यामध्ये 1 चम्मच जिरे घालायचे आहे. जिरे मस्त तडतडले की यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. थोडेसे लवंग, थोडेसे काळे मिरे, एक तुकडा दालचिनीचा, थोडी हिरवी वेलायची, 2 मोठी काळी वेलायची आणि थोडासा तेजपत्ता. आता हे सुके मसाले आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. गॅस कमच ठेवायची आहे. आता एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, हा घालायचा आहे आणि कांद्याला कंटिन्यू फिरून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा हलकासा कलर बदलत नाही तोपर्यंत कंटिन्यू फिरवायचा आहे. आता थोडा वेळ कांदा मस्त असा तळून घेतला आहे मी तेलामध्ये आणि छान याचा असा कलर बदलला आहे. आता यामध्ये थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसूण कुटून घेतलं. तुम्ही यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या पण घेऊ शकता. आता हे अद्रक लसूणची पेस्ट कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये एक मोठा टमाटर बारीक चिरून घेतला आहे, हा घालायचा आहे. आणि टमाटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. टमाटर कांद्यामध्ये मस्त असा एक जीव करून घेतला. आता यामध्ये 3 नाही तर 4 हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाच्या वाटणमध्ये मिरच्या नाही घेतल्या तर अशा घ्यायच्या. 1 वाटी मटर. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतली आहे मी आणि याला पहिलेच पाण्यात ठेवले आहे, काळे नाही पडले पाहिजे म्हणून, आणि कट करून घेतले आहे. आता हे घालायचे आहेत. सुके मसाले या सर्व भाज्या हे आपल्याला मध्यम गॅसवरतीच शिजवायच्या आहेत. तर गॅस अजिबात वाढवायची नाही आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व बटाटे दिले आहे टाकून. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते.
कढईमध्ये पण बटाटा मटर पुलाव खूप लवकर शिजते, काहीच वेळ लागत नाही, एकदम पटकनी होते. आता हे बटाटे मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये 1 चम्मच तूप घालूया. तुपाने जी पुलाव आहे आपला तो एकदम चवदार पण लागेल खायला आणि एकदम असा मोकळा होईल, चिटकणार नाही. एक एक तांदूळ मस्त असा मोकळा होतो. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच गरम मसाला, तुम्ही यामध्ये बिर्याणी मसाला पण घालू शकता, 1 चम्मच लाल तिखट, 1 छोटा चम्मच हळद, चवीपुरतं मीठ. आता हे सर्व सुके मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. बिर्याणी किंवा पुलाव बनवायचा असला तर तांदूळ किती घेतो आपण त्याच्या हिशोबानेच पाणी घ्यायचं. जसं 1 वाटी तांदूळ असले तर 2 वाटी पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं तूप वगैरे टाकलं की जे तांदूळ आहे मस्त असे मोकळे मोकळे होतात आणि चिटकत नाही. आता ही सुके मसाले पण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे या सर्व भाज्यामध्ये. आता आपण ही 1 वाटी घेतली आहे. या वाटीच्या प्रमाणाने आपल्याला 4 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि याच वाटीनं आपण तांदूळ पण घेऊया. असं व्यवस्थित मोजून घेतलं की पाणी जास्त होत नाही पुलावमध्ये. मोजून घ्यायचे आहे 2, 3 आणि ही 4 वाटी पाणी झालं आहे. आता चम्मचनं थोडंसं असं फिरून घेते. आता गॅस थोडीशी वाढवून घेतली आहे मी. आता याला उकळ आली आहे चांगली. जे बटाटे आणि मटर आहे ते मस्त असे शिजतील. 1-2 मिनटं शिजू द्यायचे आहे आणि चम्मचनी फिरून घेऊ. आता आपण तांदूळ घेऊया. तर ज्या वाटीनं पाणी घेतलं त्याच वाटीनं आपल्याला 2 वाटी बासमती तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, राशनचे पण घेऊ शकता. आता हे मोजून घेतले आहे. आता यामध्ये पाणी घालूया. 2-3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेऊया. तांदूळाचं पांढरं पाणी निघते. आता हे धुवून घेतले. आता एक चाळणी घेतली आहे. पूर्ण तांदूळ आपल्याला चाळणीवरती काढून घ्यायचे. आता ही भाज्या पण छान शिजल्या आहे. 1-2 मिनटं मी शिजू दिल्या. आता हे धुतलेले तांदूळ आपल्याला कढईमध्ये घालायचे. पूर्ण असे कढईमध्ये पसरून घ्यायचे.
सर्व तांदूळ दिले टाकून. आता चम्मचनी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पूर्ण भाज्या तांदूळाला व्यवस्थित मसाले लागले पाहिजे. आता गॅस थोडी वाढून घेतली. याच्यावरती थोडासा बारीक चिरून कोथिंबीर घेतला आहे, हा घालायचा. याला छान अशी उकळ आली की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस कम करून घ्यायची आहे आणि फक्त 5-6 मिनटं शिजू द्यायचे आहे. आणि 5-6 मिनटं झाले की झाकण नाही काढायचं, गॅसवरतीच कढई ठेवायची. 5-6 मिनटानंतर मी गॅस बंद केली आणि आता 7-8 मिनटं झाले आहे. आलू मटर पुलाव आहे तो मस्त असा शिजला आहे. एक एक दाणा मस्त असा मोकळा झाला आहे, मस्त अशी वाफ निघत आहे. ते एका साईडनं चम्मच लावायची. आता हे बघू शकता तुम्ही, मस्त असा शिजला आहे. खायला पण हा तेवढा छान लागतो आणि बनतो पण खूप लवकर, कढईमध्ये पण लवकर बनतो, काहीच वेळ लागत नाही. कुकर लावायची पण काहीच गरज नाही. झाकण व्यवस्थित लावायचं कढईचं. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर खूप छान हा आलू मटर पुलाव, बटाटा मटर पुलाव झाला आहे. तर नक्की बनवा. की मसाल्याचा जो फ्लेवर उतरतो यामध्ये खूप छान लागतो खायला हा. तर आणि कढईमध्ये पण बनतो, काहीच वेळ लागत नाही. तर तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल बटाटा मटर पुलावचा तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही ना वेळात वेळ काढून माझा रेसिपीचा व्हिडिओ बघितला. Thank you so much. Bye.